हाय हॅलो, कशा आहात सर्वजण? तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शॅम्पूमध्ये 3 गोष्टी टाकून असे माझ्यासारखे तुम्हाला लांब, दाट आणि एकदम सिल्की केस पाहिजे असतील तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायच माझे केस लांब आहेत, दाट आहेत, त्याचबरोबर गळतही नाहीत आणि एकदम सिल्की आहेत. त्यासाठीच हा एक माझा सिक्रेट हा असा घरगुती उपाय आहे, तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर बघा, इथे एक मी भांडं घेतलेलं आहे, त्यात आपल्याला एक ग्लास पाणी घ्यायचंय आणि त्यानंतर एक चम्मचभर आपली चहापत्ती टाकायची आहे. तर बघा, तुम्हाला पण काही केसांबद्दल काही तक्रारी असतील, प्लस काही गळत असतील, कुणाचे तुटतात, कुणाचे डॅमेज होतात, कुणाचे वाढतच नाहीत आणि गळतात, हा तर खूप प्रॉब्लेम आहे. त्याचबरोबर केसात कोंडाही असेल तरी ह्यावर हाच उपाय आहे. तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे की मी 3 ज्या गोष्टी टाकणार आहे यात त्या खूप महत्त्वाच्या आहेत. तर इथं बघू शकता मी चहापत्ती टाकून छान उकळवून घेते, कारण उकळवून आपल्याला घेतल्यानंतर त्यातून जे आपल्याला पाणी भेटतं तेच आपल्या केसांसाठी तर खूप इफेक्टिव्ह आहे. आणि त्यानंतर जे काही इन्ग्रेडियंट टाकणार आहे ते पण खूप महत्त्वाचे आहेत. तर मी छान पाणी उकळवून घेतलं आणि जरा वेळ ते थंड करायला ठेवायचं, जेणेकरून आपल्याला ज्या गोष्टी टाकायच्या त्या गरम पाण्यात अजिबात नाही टाकायच्या, थोडं कोमट तरी होऊन द्यायचं नक्की. तर इथं तुम्ही बघू शकता पाण्याला किती छान कलर आलाय आणि मेहंदी पण भिजवताना हे पाणी टाकल्याने आपल्या केसांनाही छान कलर येतो. माझेही केस मला कलर केलेलेच आवडतात, म्हणजे असे नाही आवडत ब्लॅक. तर इथं बघू शकता मी ते गाळून घेतले एका वाटीत, जेणेकरून ह्यात आपल्याला बऱ्याच अजून काही गोष्टी टाकायच्या आहेत. तर हे पाणी आता कोमट आहे, जास्त पण असं कडक नाही. तर बघा, तुमच्या केसात कोंडा असेल, म्हणजे कोंडा तर खूप वेगवेगळ्या प्रकारचा असतो, कोणाचा खूप असा जास्तच खाजवतो, कोणाचा थोडा दिसतो, कोणाचा तर स्काल्पला खूपच खवूच खवूच असं झालेलं असतं. तर त्यासाठी आपल्याला इथं लिंबू घ्यायचं आहे. माझ्यात कोंडा एवढा पण जास्त काही नाही म्हणून मी थोडंसंच लिंबू घेते. तुम्ही पूर्ण अर्ध लिंबू घेतलं तरी चालेल, कारण जास्त कोंडा असेल तर. माझ्यात खूप कमी आहे त्यामुळं मी थोडंसं लिंबू पिळून घेतले. तर लिंबाने आपल्या केसातील कोंडा कमी होण्यास खूप मदत होते. तेलातही पिळून लिंबू लावल्याने बी कोंडा कमी होतो आणि असाही कमी होतो. तर त्यानंतर आपल्याला इथं वापरायचं आहे जो आपण वापरतो तो शॅम्पू. तुम्ही कोणताही शॅम्पू जो वापरता तो ह्यात टाका आणि शॅम्पू जेवढा कमीत कमी प्रमाणात वापरता येईल तेवढा वापरा. आता माझे केस लांब आहेत, दाट आहेत, त्यामुळं मला 2 तर शॅम्पू लागतात.
पण तुमचे छोटे केस असतील तर खूप जास्त शॅम्पू वापरू नका. आणि जर तुम्ही तर एकदम असं बॉटलने आणत असला शॅम्पू आणि ते हातावरच घेत असाल डायरेक्ट, तर कमी प्रमाणात घ्यायचा प्रयत्न करा, कारण जेवढा कमी शॅम्पू लावल, शॅम्पूनं कोणतेच फायदे होत नाहीत केसांना. फक्त आपला केसातला फक्त काही घाण असेल की म्हणजे स्वच्छ होतात एवढंच, दुसरं शॅम्पूने केस वाढत ही अजिबात नाहीत. त्यामुळं मी इथं बघा 2 शॅम्पू मिक्स करून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर आपण जे कोणतं तेल वापरतोय, म्हणजे जास्त प्रमाणात नाही घ्यायचं, पण जे कोणतं तेल वापरतोय मी एकदम 2-3 थेंब घेतलेले आहेत, बस एवढंच तेल आपल्याला घ्यायचं आहे. ह्या 3 गोष्टी तुम्ही नक्कीच टाकून बघा आणि ह्या पाण्याने तुम्ही केस धुवा. म्हणजे पहिल्यांदा कोणतं म्हणजे कधीही केस धुताना जेव्हा हे नसलं तुम्ही हे रेमेडी न बनवता तुम्ही जेव्हा केस धुता तेव्हाही आपण डायरेक्ट हातावर शॅम्पू घेऊन कधीच केसांना अजिबात लावायचा नाही. कधीही असं मगात पाणी घ्यायचं अर्धा मग आणि त्यात जो कोणता जो तुमचा शॅम्पू आहे तो टाकायचा, मिक्स करायचा आणि तो केसावर ओतायचा. डायरेक्ट शॅम्पू लावल्यावर स्काल्प खूप डॅमेज होतात, केस पण खूप डॅमेज होतात, त्यामुळं असं अजिबात नका करू. तर इथं बघू शकता मी हे बनवून ठेवलंय ना, तर हे पहिल्यांदा मी केस थोडी ओली करून घेणार आणि हे मग वॉश करून घ्यायचं. असं वापरायचं, जास्त काय अवघड नाही, जसं आपण रेग्युलर शॅम्पू करतो तसाच करायचा आहे. फक्त पहिल्यांदाच ओतायचं नाही वाळल्या केसावर, त्याचा हे होणार नाही. तर थोडी ओली करून केस घ्यायची, 1-2 मग पाणी टाकून, आणि त्यानंतर हा शॅम्पू केसांना छान मसाज करून घ्यायचा. आणि केस जास्त असं एकदम घासघास अजिबात रब करत जाऊ नका, केस एकदम हे असतात, त्यामुळे जेवढं हलक्या हातानं करता येईल केस म्हणजे धुता येतील जास्त तेवढं करा. तर बघू शकता तुम्ही माझे केस कसे झालेत, खूप छान होतात, खूप स्मूथ होतात, खूप छान वाटतं, आपल्याला छान वाटतं. तर बघा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.